चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जी आहे तर त्याच्या संदर्भातल्या अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. गट क संवर्गासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. एकूण अठराशे सेहेचाळीस पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती दोन हजार चोवीससाठीची प्रसिद्ध होत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या खात्यातील स्थापनेवरील गट क मधील रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार शंभर पे मेट्रिक असणाऱ्या अरुणोदय भत्ते व सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पद आहे लिपिक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेले अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली शाही अर्हता पात्रता धारण करत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या portal dot M C G M dot government dot in तसेच शे जे पोर्टल देण्यात आले आहे त्याच्यावर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अर्ज जो आहे तर तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेट देण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तर तो सादर करायचा आहे. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ कॉल सेंटर भ्रमणध्वनी जो आहे सकाळी दहा ते पाच या वेळेत सुरू असणार आहे. तर जाई अर्ज करण्यास काही अडचण आल्यास तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे भ्रमणध्वनी. पदाचं नाव आहे लिपिक कार्यकारी सहाय्यक जे आहे आताचं वेतन श्रेणी देण्यात आलेले भरावयाचे पद आहेत अठराशे शेहेचाळीस आणि गट क साठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली. तर या अशा प्रकारे जागा आहेत. अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची बृहन्मुंबई पालिका म्हणजे बी एम सीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे दोन हजार चोवीससाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून अर्ज करायचे आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची व खूप मोठी अशी जाहिरात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. अर्ज करण्यासाठी काय काय लागणार आहे त्याच्या संदर्भातल्या डिटेल माहितीचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अभ्यासक्रमासंदर्भातला पण डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.